यशस्वी जीवनासाठी कष्ट, कौशल्य, कर्तव्य, कल्पकता, कृतज्ञता, कौतुक करणे या पायऱ्यांची आवश्यकता असे, असे उद्गार टेक्सपॉट इन्फोटेक या सांगलीतील अग्रगण्य I T संस्थेत औद्योगिक प्रशिक्षण कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशीच्या उद्घाटनप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर दिलीप पटवर्धन, माजी अध्यक्ष, जीवनविद्या फाउंडेशन मुंबई यांनी काढले. यावेळी पटवर्धन यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली या विषयावर अत्यंत प्रेरणादायी आणि विचारप्रवर्तक मार्गदर्शन केले. आपल्या व्याख्यानात डॉक्टर पटवर्धन यांनी विद्यार्थ्यांना आत्मविश्वास, सातत्य, सकारात्मक दृष्टिकोन आणि मूल्याधिष्ठित जीवनाचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी सांगितले की तंत्रज्ञानाचे शिक्षण जितके आवश्यक आहे तितकेच मानसिक आणि नैतिक मूल्यांचे प्रशिक्षण देखील यशस्वी आयुष्याकरता महत्त्वाचे आहे. त्यांच्या सत्राला विद्यार्थ्यांकडून आणि उपस्थित शिक्षक पालकांकडून प्रचंड प्रतिसाद लाभला. यावेळी कार्यक्रमाची प्रस्तावना marathi विज्ञान परिषद संस्थेचे सांगली समन्वयक सुनील देशपांडे यांनी केली. यावेळी त्यांनी या औद्योगिक प्रशिक्षणाची गरज आणि आवश्यकता याविषयी माहिती सांगितली. संस्थेचे संस्थापक आणि संचालक अविनाश सकट यांनी सर्व प्रमुख पाहुण्यांचे आभार मानले. सकट यांनी सांगितले की फक्त कौशल्य नव्हे तर योग्य दिशा आणि दृष्टिकोन देणे हे आमचे उद्दिष्ट आहे. टेक्सपॉट इन्फोटेक या औद्योगिक प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना web development, data analytics, machine learning आणि क्लाउड कॉम्प्युटिंग यासारख्या आधुनिक विषयांवर प्रत्यक्ष प्रकल्पाद्वारे प्रशिक्षण दिले जाणार आहे. ही संस्था विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव कटिबद्ध असून अशा प्रेरणादायी उपक्रमाद्वारे युवा पिढीला सक्षम करण्यासाठी पुढाकार घेत आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कंपनीचे सहकारी वैभव बिरादार, योगेश रोकडे, हर्षित गोरळ, नरेंद्र माळी, दिलीप रोकडे, आकांक्षा बुगड, दिव्या पवार यांचे सहकार्य आणि मार्गदर्शन मिळाले.
नमस्कार, मी डॉक्टर दिलीप पटवर्धन, सांगलीतला नेत्रतज्ञ आहे मी आणि मी माजी अध्यक्ष जीवन विद्या मिशन मुंबईचा आहे. आणि आजच पाच जून वीसशे पंचवीस रोजी श्री अविनाश सकट, जे इन्फोटेकचे डायरेक्टर आहेत किंवा संचालक आहेत, त्यांनी माझं लेक्चर डिप्लोमाची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी ठेवलं आणि विषय होता यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली. म्हणजे ते ह्या लोकांना इंडस्ट्रीजमध्ये प्रत्यक्ष कसं काम करायचं आणि त्यानंतर ते ए आयचे विद्यार्थी होते, त्यांना जीवनात यशस्वी कसं व्हायचं हे माझ्याकडून मार्गदर्शन व्हावं अशी त्यांना इच्छा झाली. याबद्दल मी खरंच त्यांचं अभिनंदन करतो की अशी दृष्टी असणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि ते लेक्चर जवळजवळ दीड दोन तास झालं, मुलांना खूप ॲप्रिशिएट झालं, कारण जीवनविद्या मिशन हे कसं यश मिळवायचं याच्या सात पायऱ्या सांगते सांगतात आणि ते सगळं मी त्यांना सांगितलं. कष्ट, कर्तव्य, कौशल्य, कल्पकता, कौतुक, करुणा आणि कृतज्ञता. आणि हे मुलांनी त्याला खूप चांगला रिस्पॉन्स दिला. त्याबद्दल मी हे आयोजक श्री अविनाश सकट आणि त्यांच्याबरोबर आमचे जीवनविद्याचे सुद्धा आहेत, त्यांचं मी खूप अभिनंदन आणि खरं म्हणजे कृतज्ञता व्यक्त करतो की या तरुण लोकपिढीला चांगले विचार जावेत अशी त्यांनी इच्छा ठेवली आणि मला बोलवलं.
आणि माझी तर लेक्चर खूप ठिकाणी होत असतात, पण या मुलांचा लाभ मिळाला याचं कारण ह्यांची इच्छा, श्री अविनाश सकट. तेव्हा मला या सगळ्यांचं अभिनंदन करायचं आणि सगळ्या मुलांना मी खूप सुयश चिंतितो आणि त्यातनं या लेक्चरमध्ये ते शिकले असतील असं मी समजतो. आणि I hope wish them the best success, happy and healthy life. Thank you.